दोन दिवसापूर्वी अ, आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक एम एम आर डीमध्ये बैठकीचं नियोजन करण्यात आलं होतं. कल्याण लोकसभेचा आढावा आणि कल्याण पश्चिमचे काही प्रश्न होते. त्या बाबतीत महत्त्वाचा जो मुद्दा होता की गेल्या आठ नऊ वर्षापासून जो मार्ग अयोग्य आहे, त्या मार्गासाठी सातत्याने आम्ही प्रयत्नशील होतो की हा मार्ग खडकपाडा, बिर्ला कॉलेज, भवानी चौक मार्गे कल्याण स्टेशनला जावा आणि त्याची परवा बैठकीमध्ये डी पी आर तयार झालेला आहे. त्याची लवकरच निविदा प्रक्रिया होणार आहे. याच्यासाठी कल्याणकर हे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचे मनापासून आभार मानते, कारण की ह्या लढ्याला यश आलेलं आहे. कारण की नागरीकरण खऱ्या अर्थाने या भागामध्ये होत आहे आणि जास्तीत जास्त नागरिक या भागात राहत आहेत, त्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि मेट्रो बारा, मेट्रो चौदा या सगळ्या अ, याच्यात अ, लोकांना कनेक्टिव्हिटी मिळणार आहे आणि त्याचा फायदा हजारो लाखो नागरिकांना होणार आहे.